मी आपल्याला सगळ्यांना सांगत होतो की अगदी पहिल्या दिवसापासून मला हा विश्वास होता की पुणेकर जे आहेत ते पूर्णपणे आमच्या सोबत आहेत आणि पुणेकर हे विचारी आहेत, ते विचार करून मतदान करतात. कुठल्याही बाकी मुद्द्यामध्ये निवडणूक भरकटू देत नाहीत पुणेकर. ते विचाराला, विकासाला आणि प्रगतीला मत देतात आणि ते पुन्हा एकदा सिद्ध झालं. बघा, मागच्या 4-5 निवडणुका आपण जर पाहिल्या, 2017ला महापालिकेची निवडणूक झाली, त्यानंतर 2019ला लोकसभा विधानसभेची निवडणूक झाली, आता 24ला विधानसभेची लोकसभेची निवडणूक झाली आणि पुन्हा महापालिकेची झाली. सातत्यानं या सगळ्या निवडणुकांमध्ये पुणेकरांनी आम्हाला साथ दिली, आमच्यावर विश्वास ठेवला. याचं कारण एकच होतं, मान्य मोदीजींच्या सरकारनं पुण्यासाठी दिलेलं योगदान, मान्य देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली या पुण्यानं अनेक विकासाचे प्रकल्प आणि 5 वर्ष महापालिका म्हणून आम्ही सगळ्यांनी मिळून केलेलं काम, या ट्रिपल इंजिन सरकारनं हे जे काही काम केलंय हे लोकांनी पाहिलंय, अनुभवलंय पुणेकरांनी. आज 2 लाख पुणेकर मेट्रोनं प्रवास करतात. हे फक्त स्वप्नातच होतं. पुणेकरांना कधी स्वप्नातही नव्हतं वाटलं की आपल्याकडं मेट्रो येईल, मेट्रो. पण हे भाजपच्या काळात झालं, मान्य मोदीजी आल्यानंतर झालं. त्यामुळे अशा अनेक विकासाचे प्रकल्प पुण्यात सुरू झाले आणि सगळं पाहता पुणेकरांनी कामाला मत दिलंय, विकासाला मत दिलंय आणि पुढच्या 50 वर्षाचं विजन देवेंद्रजींनी ठेवलं होतं. बघा, हे पुणेकरांनी ऐकलंय, आमचं संकल्पपत्र पुणेकरांपर्यंत पोहोचलंय, त्यांना ते स्वीकारलं, त्यांनी विश्वास व्यक्त केला. म्हणून मुद्दा एकच आहे की विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक आम्ही जिंकतोय, पुणेकरांचं आम्हाला समर्थन मिळतंय. आमच्या सर्व कार्यकर्त्यांनी एक तर पुणेकरांना धन्यवाद दिले पाहिजेत, दुसरं अहोरात्र आमच्या कार्यकर्त्यांनी जे कष्ट घेतले, जे काम केलं, प्रामाणिक आमचे सगळे नेते असतील, कार्यकर्ते असतील आणि विशेष करून मला असं वाटतं की आमचा सगळ्यात मोठा पक्ष आहे. आज जवळजवळ 2000 पेक्षा अधिक इच्छुकांचे अर्ज आमच्याकडे आले, त्याच्यामध्ये केवळ आम्ही 157-58 लोकांना संधी देऊ शकलो. तर उर्वरित हे सगळे जे आमचे लोक होती, ज्यांनी मनापासून तरी सुद्धा पार्टीचा एक विचार असतो, एक संस्कार असतो, या सगळ्यांनी मनापासून परत उमेदवारी नाही मिळाली तरी सुद्धा पक्षाचं काम केलं. मी त्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देईन. त्यांना सुद्धा खरं तर विजयाच्या खरं तर त्यांनाही श्रेय दिलं पाहिजे. मला खूप आनंद वाटतो की पुणेकरांनी पुन्हा एकदा कामावरती विश्वास ठेवला आणि काम करायला आम्हाला निवडून दिलं. त्यामुळे हा विजय जो आहे तो मी अत्यंत नम्रपणे त्याचा तर स्वीकार जबाबदारी म्हणून करीन की आम्हाला जबाबदारी दिली आहे, आम्हाला विजय दिलाय, सत्ता राबवण्यासाठी नाही दिली, सत्ता काम करण्यासाठी दिली आहे.
तुम्ही टाकलेल्या कुस्तीचा डाव योग्य पडला म्हणजे याचा अर्थ.
नाही, पुणेकरांनीच डाव समोरच्याचा उधळून लावलाय आणि पुणेकरांनीच चारी मुंड्यात चित केलाय.
दादांनी टीका देखील केली होती, यांना कारभारी बदला पुण्याचा, अशा पद्धतीचं सातत्याने तुमच्यावर देखील टीका होत होती.
माझ्यावरती वैयक्तिक टीका झाल्या, त्यांच्या सोशल मीडिया हँडलवरती मला खूप काय काय विलन ठरवायचे कार्यक्रम केले.
मला काही केलं आणि मला तरी सुद्धा हा विश्वास होता, मी नाही गेलो खालच्या पातळीवर कधीच, पण मला विश्वास हाच होता की पुणेकरांचे, माझं सगळं आयुष्य पुण्यात, मी पुण्याचा लहानाचा मोठा, मी पुण्यातला आहे, मला माहिती आहे पुणेकरांना काय अपेक्षित आहे, काय हवं असतं. त्यामुळे कुणी काही केलं तरी त्याचा काही फरक पडला नाही. पुणेकरांनी कामाला, विकासाला आणि विजनला स्वीकारले, नेतृत्वाला आमच्या स्वीकारले, देवेंद्रजी असतील, मोदीजी असतील, त्याला स्वीकारले. म्हणून मला असं वाटतं ती जबाबदारी म्हणून पाहतो. वैयक्तिक माझ्यावरती टीका आरोप झाले, काय करायचे ते करू द्या, पण मला माहिती आहे पुणेकर माझ्या सोबत राहिले, पुणेकरांचा आशीर्वाद माझ्या सोबत राहिला, भारतीय जनता पार्टीच्या सोबत राहिला.
मुख्यमंत्र्यांचा काही फोन आला का?
त्या तरुणांकडनं दिग्गजांचा पराभव झालाय, म्हणजे भाजपने तरुणांना प्रवाहात आणले.
सर्वसमावेशक अशा पद्धतीच्या उमेदवारांची यादी जर आपण पाहिली तर आपल्याला चेहरे दिसून येतात. तरुण मुलं आहेत, तरुण मुली आहेत, उच्च शिक्षित आमचे उमेदवार आहेत, ज्येष्ठ काही मंडळींना सुद्धा आम्ही संधी दिली. त्यामुळे एक खूप चांगल्या प्रकारचं मिश्रण, सर्वसमावेशक अशा पद्धतीचे उमेदवार आमचे आज आपण जर पाहिले तर ते निवडून आले.
त्यांना मुख्यमंत्र्यांचा काही फोन आला का?
हो, माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजींनी फोन केला होता आणि त्यांनी निश्चितपणे सगळ्या आमच्या टीमचे अभिनंदन केले, शुभेच्छा दिल्यात आणि त्यामुळे त्यांनी आमच्यावरती विश्वास जो व्यक्त केलाय तो मला असं वाटतं त्यासाठी मी त्यांना धन्यवाद दिले.
दादांशी यांना काही भेटणार आहे? कारण दादा स्वतः आता महायुतीत आहे तुमच्याशी.
नाही, तर भेट होते, निवडणूक झाली, आता निवडणूक झाली, निकाल लागला. मला असं वाटतं की कटुता ही कधी राहू नये. पुण्याची एक राजकीय संस्कृती आहे, त्यामुळे मला असं वाटतं त्याच्यात मी तर कधी गेलो नाही आणि तेही जाणार नाहीत मला वाटतं. त्यामुळे निवडणूक निवडणूक झाली, आता काम करायचं एवढं नक्की.
तुषार.